नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या 5 Minute English या चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये आपण जेव्हा तुलनात्मक बोलत असतो, दोन व्यक्तींमध्ये, दोन शहरांमध्ये, दोन वस्तूंमध्ये जेव्हा आपण तुलना करत असतो तर ते कसं बोलायचं. जसं की या ठिकाणी एक वाक्य लिहिलेलं आहे मी, as clever as, as tall as, as big as, as popular as, as rich as, as good as. तर याचा अर्थ होतो क्लेवर म्हणजे हुशार, टॉल म्हणजे उंच, बिग म्हणजे मोठा किंवा मोठे, पॉप्युलर म्हणजे लोकप्रिय, रिच म्हणजे श्रीमंत, गुड म्हणजे चांगले. तर आजूबाजूला जर ॲज लावलं तर त्याचा अर्थ होतो की च्या इतका हुशार, च्या इतका उंच, च्या इतका मोठा किंवा च्या इतकं मोठं काय असेल ते मोठा, मोठे, मोठी. त्याच्यानंतर च्या इतकं लोकप्रिय, च्या इतका श्रीमंत, च्या इतकं चांगलं. जेव्हा आपण हे शब्दप्रयोग जेव्हा आपण वाक्यामध्ये बोलत असतो त्यावेळेला आपल्याला वापरायचं असतं. आता मी जर म्हणेल की कृष्णा हा राम इतका हुशार आहे, बरोबर आहे, तर मी काय म्हणणार, कृष्णा इज म्हणणार या ठिकाणी. Krishna is as clever as Ram. बघा या ठिकाणी जसं की गायत्री ही सुनीता इतकी हुशार आहे, तर Gayatri is as clever as Sunita. बघा तुम्ही नावं चेंज करू शकता. अशा पद्धतीने माझा भाऊ तुझ्या भावा इतका हुशार आहे, my brother is as clever as your brother. तर अशा पद्धतीने ॲज क्लेवर ॲजचा उपयोग आपण दोघांमध्ये तुलना करण्यासाठी वापरतो. जसं या ठिकाणी Meena is as tall as Sangeeta. Meena is as tall as Sangeeta. Meena ही संगीता इतकी उंच आहे. बघा या ठिकाणी ॲज टॉल ॲज आपण घेतलेलं आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जसं की आपण म्हणायचं आहे की पुणे हे नाशिक इतकं मोठं आहे, आपण म्हणू शकतो Pune is as big as Nashik. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, च्या इतकं मोठं. आता ही वस्तू आहे, वस्तू असेल, शहर असेल, कुठल्याही दोन गोष्टींमध्ये अशा पद्धतीने तुलना केली जाते. तर ॲज बिग ॲजमध्ये आणि आजूबाजूला त्या दोन व्यक्तींमध्ये किंवा वस्तूंमध्ये तुलना होत असेल ते शब्द. बघा आता या ठिकाणी पॉप्युलर हा लोकप्रिय आहे, तर कोण कोण काय काय लोकप्रिय असतं ते आपण लगेच या ठिकाणी म्हणू शकतो. जसं की <clears throat> Rohit हा विराट इतकाच लोकप्रिय आहे, तर आपण म्हणू शकतो Rohit is as popular as Virat.
बघा, तर अशा पद्धतीने. तर या पॉप्युलर, पॉप्युलर म्हणजे लोकप्रिय. त्याच्यानंतर या ठिकाणी रिच, रिच म्हणजे श्रीमंत, नाही का? मग आता मी म्हणेल गणेश हा सुरेश इतका श्रीमंत आहे, तर या ठिकाणी Ganesh is as rich as Suresh. Ganesh is as rich as Suresh, नाही का? त्याच्यानंतर आहे ॲज गुड ॲज. गोपाल हा कृष्णा इतकाच चांगला आहे असं आपल्याला जर म्हणायचं असेल तर Gopal is as good as Krishna. तर मित्रांनो, दोन वस्तूंमध्ये, व्यक्तींमध्ये, दोन ठिकाणांमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला तुलना करायची असेल आणि हे मध्ये जे काही विशेषण आहेत, हे तुलनात्मक शब्द, ते आपल्याला वापरायचे असतात. तर हा जो प्रकार आहे हा याला ग्रामरमध्ये degree of comparison म्हणत असतात. आणि या डिग्री ऑफ कम्पॅरिझनचे तीन प्रकार पडतात. जसं की हे पॉझिटिव्ह डिग्री आहे, याच्यानंतर एक कॉम्पॅरेटिव्ह डिग्री असते आणि एक असते सुपरलेटिव्ह डिग्री. तर आपण ते पण बघूया. तर चला बघूया पुढचा भाग. तर मित्रांनो, आपण बघितलं की च्या इतका मोठा, च्या इतका हुशार, च्या इतका लहान असे जे शब्दप्रयोग आहेत ते इंग्लिशमधून कसे करायचे. आता आपण बघू च्यापेक्षा, च्यापेक्षा मोठा असेल, च्यापेक्षा लहान असेल, हे आपण कसं बोलायचं. जर मला म्हणायचं असेल संगीता ही सुनीतापेक्षा उंच आहे, तर मी लिहिणार Sangeeta is taller than Sunita. बघा, Sangeeta is taller than Sunita हे वाक्य झालं. तर बघा मित्रांनो, रवी हा राजेशपेक्षा उंच आहे, Ravi is taller than Rajesh. तर अशा पद्धतीने ह्या शब्दप्रयोग आपल्याला टॉलर दॅन. याच्या आधी आपण बघितलं होतं की ॲज टॉल ॲज. मी तुम्हाला डिग्रीचे तीन प्रकार सांगितले. पहिला आहे पहिला आहे पॉझिटिव्ह डिग्री, जे आपण बघितलं की ॲज टॉल ॲज तो शब्दप्रयोग होतो. कम्पॅरेटिव्हमध्ये होतो टॉलर दॅन. तर या ठिकाणी ER प्रत्यय लागला असेल, बघा तुम्हाला दिसेल या ठिकाणी ER लागलाय, प्रत्येक शब्दाला ER लागलेला आहे या ठिकाणी. तर पॉप्युलर या शब्दाला आपण ER लावत नाही, तर त्याला आपण मोर हा शब्द आधी जोडतो, मोर पॉप्युलर होतं, म्हणजे पॉप्युलर लोकप्रिय, मोर पॉप्युलर अधिक लोकप्रिय. जसं एक्सपेन्सिव्ह आहे, एक्सपेन्सिव्ह म्हणजे महाग, तर मोर एक्सपेन्सिव्ह म्हणजे अधिक महाग. तर याचा ER लावल्याने अर्थ काय होतो की अधिक. जसं की टॉल आहे तर उंच, टॉलर तर अधिक उंच, म्हणजे च्यापेक्षा उंच. जसं क्लेवर असेल तर हुशार आणि क्लेव्हरर असेल तर अधिक हुशार. बिग असेल तर मोठा, बिगर असेल तर थोडासा त्यापेक्षा अजून मोठा. स्मॉल असेल तर लहान, स्मॉलर म्हणजे च्यापेक्षा लहान.
या ठिकाणी पॉप्युलर लोकप्रिय, मोर पॉप्युलर अधिक लोकप्रिय, एक्सपेन्सिव्ह महाग, मोर एक्सपेन्सिव्ह तर अधिक महाग. तर अशा पद्धतीने फास्ट असेल तर वेगवान किंवा वेगाने, फास्टर असेल तर अधिक वेगाने. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण दोन व्यक्तींमध्ये, दोन वस्तूंमध्ये, दोन ठिकाणांमध्ये, कुठल्याही दोन गोष्टींमध्ये आपण अशा पद्धतीने तुलनात्मक बोलण्यासाठी या शब्दप्रयोगचा वापर करायचा आहे. जर तुम्ही पाठ केलं नसेल तर हे तुम्हाला पाठ केलं पाहिजे दोन व्यक्तींमध्ये, आणि हे आपण स्वतः बोलू शकतो. तुम्ही 5 मिनिटं रोज स्वतःशी या पद्धतीने बोला. बघा, जसं की Yogesh is as tall as Ramesh. तुम्ही इमॅजिन करून नावं घ्या, तुम्ही स्वतः बोला. बोलण्याची प्रॅक्टिस ही तुम्ही बोलण्यानेच होणार आहे, लक्षात घ्या मित्रांनो. वाक्य लिहून आणि पाहून याच्याने तुम्हाला बोलण्यामध्ये इम्प्रूव्हमेंट येणारच नाही. तुम्ही स्वतः बोलण्याची सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी लिहिणार आहे की रवी हा रमेशपेक्षा हुशार आहे. मग आता हुशारसाठी क्लेवर या ठिकाणी आहे, मग आपण घेऊया Ravi is cleverer than Ramesh. तर बघा, या ठिकाणी <clears throat> मी म्हणणार आहे की आता नाशिक हे धुळ्यापेक्षा मोठं आहे, तर या ठिकाणी मी लिहिणार नाशिक, मला असं म्हणायचं असेल तर Nashik is bigger than Dhule किंवा धुले. तर मित्रांनो, दोन व्यक्ती, दोन शहरं, दोन ठिकाणांमध्ये अशा पद्धतीने तुलना होत असते. ठीक आहे, जेव्हा दोन व्यक्तींमध्ये असं तुलना होते तर त्या ठिकाणी अशा पद्धतीने आपण पाहिलं उदाहरण. त्याच्यानंतर आहे स्मॉलर दॅन. मग आता बघा, Nashik is bigger than Dhule, मग धुळे लहान आहे, याचा अर्थ तोच होतो की नाशिक मोठा आहे आणि धुळे लहान आहे. मग आपल्याला असं पण म्हणता येईल की Dhule is smaller than Nashik, Dhule is smaller than Nashik, नाही का? अशा पद्धतीने या ठिकाणी मित्रांनो पुढचं वाक्य आहे मोर पॉप्युलर दॅन. तर मोर पॉप्युलर दॅन केव्हा वापरतो आपण? जर एखादी वस्तू लोकप्रिय असेल, गोष्ट लोकप्रिय असेल, ठिकाण लोकप्रिय असेल, नाही का? तर तुम्ही या ठिकाणी व्यक्तीचं पण नाव घेऊ शकता की समजा Sachin, Sachin is more popular than Rohit असं आपण म्हणू शकतो. दोघेही पॉप्युलर आहेत, ऑब्विसली हे दोन क्रिकेटर्सचे नाव आहेत, पण आपण तुलना करण्यासाठी फॉर एक्झाम्पल म्हणून घेतलेलं आहे. तर मोर एक्सपेन्सिव्ह दॅन म्हणजे एखादी वस्तू च्यापेक्षा महाग असेल तर, नाही का, आपण म्हणू शकतो की सोनं हे चांदीपेक्षा महाग असतं किंवा सोनं हे चांदीपेक्षा महाग आहे. So gold is more expensive than silver.
सोनं हे चांदीपेक्षा महाग आहे. त्याच्यानंतर फास्टर दॅन, एखादी गोष्ट असेल की ती दुसऱ्या अधिक एखाद्या वस्तूपेक्षा जास्त वेगवान आहे, जास्त फास्ट आहे, तर तुम्ही प्राण्यांची याच्यामध्ये तुलना करू शकता. किंवा वेगाने वाहणारे जे काही वस्तू आहेत, धावणाऱ्या ज्या काही गाड्या आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही बोलू शकता. तर तुम्ही Rajdhani is faster than passenger train असं म्हणू शकता. Rajdhani is faster than passenger train. तर राजधानी एक्सप्रेस ही पॅसेंजर ट्रेनपेक्षा वेगवान असते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण दोन डिग्रीचे भाव बघितले. याला आपण मराठीमध्ये डिग्रीचे भाव पण म्हणतो. पॉझिटिव्ह डिग्री बघितली आणि ही आहे कम्पॅरेटिव्ह डिग्री. तर आता आपण बघूया सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये आपण कसे शब्दप्रयोग वापरतो. चला तर बघूया. तर मित्रांनो, पुढचा जो भाग आहे the biggest, the cleverest, the greatest, the most popular, the smallest, the richest, the most beautiful. म्हणजे काय, तिसऱ्या प्रकारामध्ये एकाची तुलना सर्वांसोबत होते. म्हणजे एखादी गोष्ट असेल तिची तुलना इतर त्या कॅटेगरीमध्ये असलेल्या इतर वस्तूंसोबत केली जाते. तर उदाहरणार्थ या ठिकाणी जर the biggest म्हणजे सर्वात मोठा, मग आता सर्वात मोठा काय असू शकतं, तर प्राण्यांमध्ये सर्वात मोठा प्राणी कोणता आहे ते आपण म्हणू शकतो, नाही का. शहरांमध्ये सर्वात मोठं शहर कोणतं आहे ते आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर देशमध्ये the biggest country म्हणजे सर्वात मोठा देश हे आपण म्हणू शकतो. मग तो आकाराने असेल, लोकसंख्येने असेल, कोणत्या तरी दृष्टिकोनातून असेल, तर the biggest म्हणजे सर्वात मोठा, सर्वात मोठी किंवा सर्वात मोठे जे आपल्याला म्हणायचं आहे ते त्याचा रेफरन्स आपण पुढे देत असतो. जसं मी म्हणेल की महाराष्ट्रातील सर्वात मोठं शहर, तर ते काय होईल, the biggest city in Maharashtra. किंवा भारतातील सर्वात मोठं शहर the biggest city in India, हे असं एक वाक्य झालं, बरोबर आहे. पण मी जर म्हणेल की एक शहर इथं लिहून टाकेल Mumbai, Mumbai is the biggest city in India. मग आता हे लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून मला सांगायचं असेल तर मुंबई हे भारतातील सर्वात मोठे शहर आहे. ठीक आहे, तर मुंबई is the biggest. मग आपण सुरुवातीला जो बघितला होता पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये बिग बघितलं, त्याच्यानंतर बिगर, ॲज बिग ॲज म्हणजे च्या इतका मोठा, बिगर दॅन म्हणजे च्यापेक्षा मोठा, आणि the biggest म्हणजे सर्वात मोठा. तर हे आपल्याला तीन भाव आपल्याला तरतम भाव लक्षात आपल्याला ठेवायचे आहेत जेव्हा आपण वस्तूंचं वर्णन, व्यक्तींचं किंवा कोणत्या तरी ठिकाणाचं वर्णन करतो तेव्हा. जर एकाची तुलना जर सगळ्यांसोबत करायची असेल तर द वापरायचा आणि त्याला EST प्रत्यय लागलेला आहे. कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये आपण ER प्रत्यय लावला होता, क्लेवरर. आता इकडं सुपरलॅटिव्हमध्ये, सुपरलॅटिव्ह म्हणजे सर्वात जास्त, ठीक आहे. सुपरलॅटिव्ह म्हणजे ते सर्वांपेक्षा चांगलं, सर्वांपेक्षा मोठं, चांगलं, जे काय असेल ते क्वालिटी. तर या ठिकाणी पॉप्युलर आहे, तर आपण कम्पॅरेटिव्हमध्ये मोर पॉप्युलर लावला होता, आता आपण लावलंय मोस्ट. मोस्ट म्हणजे सर्वात, पॉप्युलर म्हणजे लोकप्रिय, मोर पॉप्युलर म्हणजे च्यापेक्षा लोकप्रिय आणि मोस्ट पॉप्युलर म्हणजे सर्वात लोकप्रिय. स्मॉल लहान, स्मॉलर च्यापेक्षा लहान आणि स्मॉलेस्ट म्हणजे सर्वात लहान. बघा, मग याला EST प्रत्यय लागलाय, पण त्याच्यासोबत सुद्धा इथं तर याला EST लागत नाही म्हणून मोस्ट आलेला आहे. मोर ब्युटिफुल आणि तिसरा प्रकार मोस्ट ब्युटिफुल. तर त्याच्या आधी या सर्वांमध्ये द आलेला आहे. हे द हे एक आर्टिकल आहे ज्याला आपण मराठीत उपपद म्हणतो. ए, एन आणि द हे तीन आर्टिकल आहेत, ए, एन आणि द. तर द आर्टिकलचा नियम असा आहे, सुपरलॅटिव्ह फॉर्ममध्ये अगोदर द येतो. The most, मोस्टच्या शब्दाच्या आधी आपल्याला द वापरलं जातं. The richest असेल तर फक्त रिचेस्ट म्हणायचं नाही, the richest म्हणायचं. स्मॉलेस्ट असेल तर फक्त स्मॉलेस्ट म्हणून चालणार नाही, the smallest म्हणायचं आहे. द याच्यासाठी आहे की तो स्पेशल होऊन जातो, नाही का? The smallest म्हणजे सर्वात लहान, the most popular म्हणजे सर्वात जास्त लोकप्रिय. तर अशा पद्धतीने आपण या शब्दांचा प्रयोग आपण इंग्रजी बोलण्यासाठी केला पाहिजे. आणि the cleverest, मग आपल्यासमोर असे वस्तू किंवा व्यक्ती काहीतरी आलं पाहिजे की जे सर्वात क्लेवरेस्ट असू शकतात. वर्गामध्ये जर सर्वात हुशार मुलगा असेल, मग मी काय म्हणेल, गणेश हा वर्गामध्ये सर्वात हुशार मुलगा आहे, हे वाक्य मला म्हणायचं असेल तर the Ganesh is the cleverest boy in class. Ganesh is the cleverest boy in the class. तर गणेश हा वर्गातला सर्वात हुशार मुलगा आहे, नाही का? तर अशा पद्धतीने <clears throat> Mahatma Gandhiji हे महान नेते आहेत. मग मी म्हणणार Gandhiji is the greatest leader. बरोबर आहे. महात्मा गांधी हे महान नेते होते. Gandhiji was the greatest leader. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी गांधीजींची इतर अनेक नेत्यांसोबत तुलना केलेली आहे. इकडे गणेशची वर्गातल्या इतर अनेक मुलांसोबत तुलना केलेली आहे.
इकडे मुंबईची भारतातल्या अनेक शहरांबद्दल तुलना केलेली आहे. एकाची तुलना अनेकांसोबत जेव्हा केली जाते तेव्हा सुपरलेटिव्ह डिग्रीचा आपण वापर करत असतो. फक्त आपल्याला लक्षात एवढं ठेवायचे की द आणि त्या ज्या विशेषण आहे, क्लेवर आहे त्याला EST, big आहे त्याला EST. तर अशा पद्धतीने the most popular, नाही का. मग आता पॉप्युलर काय काय असतात, तर ब्रँड पण असतो पॉप्युलर, नाही का. तर वस्तू पॉप्युलर असते, प्लेयर पॉप्युलर असतात, नाही का. मग आपण म्हणू शकतो Sachin is the most popular player किंवा क्रिकेटर म्हणू शकतो आपण. सचिन हा सगळ्यात जास्त लोकप्रिय खेळाडू आहे, प्लेयर आहे, क्रिकेटर आहे. तर अशा पद्धतीने आपण जर म्हणेल की जगातला सर्वात लहान पक्षी, the smallest bird in the world, बघा जगातला सगळ्यात लहान देश, the smallest country in the world, नाही का, the smallest country in the world. जर याला विचने प्रश्न विचारला तर हा प्रश्न होऊन जाईल, which is the smallest country in the world. बघा द स्मॉलेस्टपासून तुम्ही वाक्याची सुरुवात सुद्धा करू शकता किंवा ज्याचं नाव आहे त्याचं तुम्ही या ठिकाणी नाव घेऊ शकता, नाही का. समजा आता चायना हा बिगेस्ट आहे, तर स्मॉलेस्ट आहे कोणता, तर त्या देशाचं नाव तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, नाही का. The smallest bird in the world humming bird आहे, humming bird is the smallest bird in the world, ते तुम्ही लिहू शकता. म्हणजे तुम्हाला ज्या ज्या वस्तूसोबत व्यक्तीसोबत बोलायचं असेल तर त्याची तुलना कशी आहे, म्हणजे त्याचे गुण काय आहेत, ते गुणदर्शक हे शब्द माहिती असले पाहिजेत. त्याच्यानंतर आहे रिचेस्ट. तर आपण बघू शकतो की भारतामध्ये सर्वात जास्त श्रीमंत व्यक्ती कोण आहेत, जगामध्ये कोण आहेत, नाही का. मग तुम्ही सांगू शकता की Ambani is the richest person in India असं आपण लिहू शकतो. त्याच्यानंतर the most beautiful. मग आता ब्युटिफुल काय असतं, गार्डन असतात, फुलं असतात, शहरं असतात, भरपूर काही काही असतं. मग आपण म्हणू शकतो की कमळ हे सर्वात जास्त सुंदर फुल आहे. मग आपण lotus is the most beautiful flower. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आजच्या भागामध्ये बघितलं की डिग्रीचा आपण इंग्रजीच्या संभाषणामध्ये कसा वापर करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये बघितलं as big as, bigger than आणि the biggest. इकडे as clever as, cleverer than and the cleverest, as great as च्या इतकं महान, ग्रेटर दॅन च्यापेक्षा महान आणि the greatest म्हणजे सर्वात महान. तर अशा पद्धतीने आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी अशा पद्धतीचा सुद्धा वाक्यप्रयोग, शब्दप्रयोग करायला पाहिजे, जेणेकरून आपलं जे बोलणं आहे ते अधिक प्रभावी होत असतं. तर भेटूया आपण अशाच पुढच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.